आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने प्रचाराचा दमदार शुभारंभ केला. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक पावसकर तसेच भाजपा व मित्रपक्षांच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी शहरातून भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या पदयात्रेत भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर तसेच आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सहभाग घेतला. यावेळी भाजपच्या उमेदवार कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना विक्रम पावसकर यांनी सांगितले की, पालिका निवडणुकीत ज्यांना थांबावे लागले आहे त्यांची चांगली व्यवस्था पक्षाकडून केली जाईल. सर्वे रिपोर्टनुसार योग्य उमेदवार देण्याचा निर्णय झाला असल्याचे त्यांनी सांगितले.
कराड नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान कराडचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रामुख्याने मुद्दा असेलच. 2017 साली karadkar नागरिकांनी भरघोस मतदान करून भारतीय जनता पार्टीचा प्रथमच नगराध्यक्ष केला. परंतु काही कारणास्तव खालच्या जे 29 सीट्स होत्या त्यामध्ये फक्त आम्ही 9 लढवू शकलो, त्यातल्या आम्ही 4 विजयी केल्या. त्यामुळं खाली सत्ता नसल्यामुळं कोणतीही कमिटी ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नव्हती, त्यामुळं प्रामुख्यानं आम्ही विकास करू शकलो नाही. परंतु आत्ताचं जर वातावरण बघितलं, 2024ला भारतीय जनता पार्टीचे कार्यसम्राट आमदार अतुलबाबा भोसले यांना भरभरून यश कराड शहरातील सर्व नागरिकांनी दिलं, मताच्या रूपाने दिलं. त्यामुळं अतुलबाबांच्या माध्यमातून असेल, राज्यात केंद्रात ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, याचं माध्यम आम्ही होऊ आणि त्या माध्यमातून कराडचा सर्वांगीण विकास ही 100% आम्ही करू. नाही, भारतीय जनता पार्टी प्रामुख्यानं सर्वे 3 ते 4 सर्वे करतात. चांगली लोक भारतीय जनता पार्टीला पाहिजेत म्हणून त्यांचा पक्षप्रवेश केला जातो. परंतु आपण बिहारची निवडणूक बघितली तर बिहारमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक असेल, इतर माध्यमातून विविध बावड्या उठला होत्या की 40 सीट येतील, 35 सीट येतील. परंतु आपण बघितलं 202 सीट्स भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी निवडून आल्या. 1, 2, 3 असे सर्वे रिपोर्ट हे ज्याच्या बाजूने असतील त्याला 100% भारतीय जनता पार्टी कौल दिली जाते. एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या चांगल्या नेत्याला जर थांबवलं तर त्याची चांगली व्यवस्था ही 100% भारतीय जनता पार्टी करत असते.